नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य <clears throat> आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, परमीट रूम आणि बियर बार सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती घेण्यासाठी आपण ही एक सिरीज चालू केली आहे आणि त्यातला हा आजचा आठवा व्हिडिओ आहे. आपण हे जे व्हिडिओ बनवतोय ते टॉपिकनुसार बनवतोय. ज्या प्रकारे आपल्याला एक्साईजच्या वेबसाईटवर माहिती अपलोड करायची आहे त्या प्रकारे आपण हे व्हिडिओ बनवत आहे. त्यातला आजचा आठवा व्हिडिओ आहे आणि आजचा विषय आहे ब्ल्यू प्रिंट. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो. काल काल म्हणजे दहा फेब्रुवारी आपल्या सातारमध्येच आपले एक सबस्क्रायबर आहेत. ॲक्च्युली हे पळशी म्हणून आमच्या कोरेगाव तालुक्यामध्ये छोटंसं खेडेगाव आहे. अगदी छोटंसं खेडेगाव आहे, ग्रामपंचायतीचं गाव आहे, अगदी म्हणजे अगदी छोटंसं म्हणजे ग्रामीण एरिया आहे. तिथल्या एका शेतकरी कुटुंबातील आपले एक सबस्क्रायबर आहेत. साधारण हे नोव्हेंबर महिन्याच्या <clears throat> मध्यास म्हणजे पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान मला त्यांचा आधी फोन आला आणि त्यांनी परमीट रूम बिअर बार सुरू करायची इच्छा माझ्याकडे फोनवर व्यक्त केली. त्यांना ठीक आहे, मी टायमिंग दिला. त्या टायमिंगला ते काय आले नाहीत, त्यांना काहीतरी दुसरं काम लागलं. त्यांनी भावाला वगैरे त्यांच्या पाठवलं, पण तो भाऊ पण खूप उशिरा आला. मी सातारावरून माझ्या कोरेगावला घरी निघून आलो की पाठोपाठ लगेच ते आले, परंतु मला हातामध्ये दुसरं काम असल्यामुळं मी त्यावेळेस काय त्यांना भेटू शकलो नाही. <clears throat> दुसऱ्या दिवशी सकाळी ते आपल्या सातारच्या बारवर आले आणि त्यांना बघितलं त्यावेळेस मी थोडासा चकित झालो. ते अतिशय ग्रामीण भागातले जसं व्यक्तिमत्व असतं तसं त्यांचं एकदम ग्रामीण भागातलं व्यक्तिमत्व आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते एका पायानं पूर्णपणे आधू होते, आधू आहेत. त्यांना गाडी चालवता येत नाही, त्यांना गाडीवर मागं नीट ब बसूनच त्यांना आणावं लागतं. अशा प्रकारच्या व्यक्तीला, आपल्या मराठी समाजातल्या एक शेतकरी व्यक्तीला परमीट रूम बिअर बार सुरू करायचा आहे हे म्हणल्यावर मला पण थोडंसं चांगलं वाटलं. आणि त्यांची फाईल आम्ही बनवायला घेतली. त्यांच्याकडे जी जी डॉक्युमेंट होती ती पहिल्यांदा जमा करून घेतली. <clears throat> मग त्या अनुषंगानं पाण्याचा रिपोर्ट, ब्लू प्रिंट, आरोग्याचा दाखला वगैरे बाकीचं जे होतं ते सगळं मी बनवायला घेतलं आणि पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या फायली पटापटा टाकून दिल्या. त्यांनी पण छान कॉपरेट केलं आणि अवघ्या दोनच महिन्यामध्ये, म्हणजे आम्ही साधारण त्यांची फाईल पण इथंच आहे, डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही त्यांची सर्व फाईल सबमिट केली. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व फाईल सबमिट केली आणि काल त्यांच्या बारचं ओपनिंग होतं, मी गेलो होतो. त्यांची एक छोटीशी मुलाखत घेतलेली आहे मी. आता मुलाखत घेताना सगळ्यात पहिल्यांदा दोन क्लिप आहेत. तुम्हाला माहितीच आहे, मी एकही व्हिडिओ कुठलाही एडिट नसतो, कट नसतो की थोडे थोडे व्हिडिओ केलेत आणि कुठल्या तरी ॲपच्या माध्यमातून जोडलेत, हे मला माहीत पण नाही आणि मला येत पण नाही. ठीक आहे, तर आपले सर्व व्हिडिओ अनकट असतात, सलग असतात आणि मला कुठल्याही असा दुसऱ्या ॲपची किंवा ते व्हिडिओला ब्युटिफाय करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही ॲपची मदत मी घेत नाही. परंतु काल काय झालं आहे, काल पहिला एक व्हिडिओ मी छोटासा बनवला आहे, त्यांना काउंटरवर उभं करून त्यांना असं थोडंसं काउंटरवरनं बाहेर या असं म्हणलेलं आहे आणि ते बाहेर आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यांची पर्सनॅलिटी कळेल. आणि नंतर त्यांच्या आतल्या एका रूममध्ये एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. अर्थात त्या व्हिडिओचा आवाज चांगला आला नाही आहे, आवाज क्वालिटी चांगली नाही आहे, परंतु मित्रांनो <clears throat> तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. बरेच जण मला फोन करून विचारतात किती दिवस लागतील, काय करावं लागेल, हे लागेल, ते लागेल. आज आपल्यासमोर आपला एक मराठी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, म्हणजे इतर वेळेस मी त्यांना फोन करायचो, हा ते हे पाहिजे आहे, ते पाहिजे आहे, इथं सही करायचे, तिथं सही करायला, या ॲप्टिट्यूड बनवायला सह्या पाहिजेत, फोटो पाहिजेत. त्यावेळेस हा हा येतो मी रानात आहे, पाणी पाजतोय, हे उपटतोय, ते चाललंय, हे असं तसं सगळं त्यांचं काम असायचं. आणि ते कुठनं तरी मग ते कुणाला तरी गाठून त्याच्या गाडीवर मागं बसून ती संबंधित कागदपत्र घेऊन येऊन त्यांनी पटापटा पूर्तता केली. आणि साधारण डिसेंबरमध्ये सबमिट झाली फाईल, काल दहा फेब्रुवारीला त्यांचं ओपनिंग झालं. तर अगदी थोडासा मी ह्यासाठी का वेळ देतोय, तर तुम्ही ते व्हिडिओ बघा. खूप माणसं नुसती चौकशी करतात, लाखो आपले व्ह्युअर्स आहेत, जरी सबस्क्रायबर कमी असले तरी यूट्यूबच्या इथं आपल्याला दिसतं की जे आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर अनसबस्क्रायबरचा रेशो दिसतो, म्हणजे किती जण सबस्क्रायबर आहेत आणि ते व्हिडिओ बघतायत, आणि असे किती जण आहेत की जे व्हिडिओ बघतायत पण त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही, आणि टोटल काउंट आपल्या व्ह्युअरचा येतो. तर आपले व्हिडिओ लाखो सबस्क्रायबर आहेत आपले, त्यापैकी माझ्या मते दोनशे अडीचशे जणांनीच आत्तापर्यंत बार चालू केलेत आपल्या माध्यमातून. <clears throat> इतरांनी पण केले असतील स्वतःचे स्वतः, परंतु अमित भूतकर कन्सल्टन्सीच्या माध्यमातून फाईल घेऊन किंवा आमच्याकडं कन्सल्टन्सी देऊन दोनशे ते अडीचशे बार आत्तापर्यंत आपण दिलेत. त्यापैकी कालचा एक बार होता. तर मित्रांनो, आवर्जून तो व्हिडिओ तुम्ही बघा. आता मेन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूपच वेळ गेला आहे, सहा मिनिटं झाली आहेत. आणि आजचा आपला विषय आहे ब्ल्यूप्रिंट. ब्ल्यूप्रिंट म्हणजे नकाशा, नीलप्रत. सगळ्यात पहिल्यांदा साधारण ही ए थ्री ह्या पेज साईजवर काढावी. ही काढायला आपण आर्किटेक्ट किंवा डिझायनर किंवा सिव्हिल इंजिनियर यांच्याकडे जायचं आहे. साधारण ही ब्लूप्रिंट काढण्यासाठी शहरानुसार साधारण आठ एक हजार रुपये, दहा ते बारा हजार रुपये असं ज्या ज्या प्रकारे तुमच्या आर्किटेक्टचं काम असेल त्या त्या प्रकारे ती लोकं चार्ज करतात. आता ही ब्लूप्रिंट काढत असताना सात महत्त्वाचे मुद्दे आहेत. आलं लक्षात? सात महत्त्वाचे मुद्दे आहेत. ह्या मुद्द्यांचा आपण विचार करायचा आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे डिटेल प्लॅन. डिटेल प्लॅनमध्ये काय येतं <clears throat> की तुमचं जागा, restaurant, बार, किचन, बारमध्ये गोडाऊन आणि टॉयलेट हे महत्त्वाच्या गोष्टी असतात. लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा एंट्रीला आपल्याला restaurant दाखवावं लागतं. रेस्टॉरंटमधूनच आपल्याला बारला एंट्री द्यावी लागती. बारमधून दुसरा मागून इकडून आजूबाजूला दरवाजा चालत नाही आणि बारमध्येच आपल्याला लिकर गोडाऊन दाखवावं लागतं. बरेच जण मला प्लॅन पाठवतात आणि बघा हा प्लॅन बरोबर आहे का, तर त्यांचं restaurant असतं, बार केलेला असतो, परंतु जे लिकर गोडाऊन असतं ते रेस्टॉरंटमध्ये असतं किंवा साईडला असतं, तर तसं चालत नाही. पहिल्यांदा तुमचं एंट्री ही रेस्टॉरंटमध्येच पाहिजे आहे. त्यासाठी आपण एक व्हिडिओ मागं बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये देत आहे. ज्यांना काही शंका असतील त्यांनी तो व्हिडिओ जरूर बघा. हां, आणि दुसरी गोष्ट, जो आपला बार आहे त्याला लाल बाउंड्रीजनं त्या प्लॅनवर दाखवायचं असतं. त्या ब्लू प्रिंटवर आपल्याला जो डिटेल प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये आपला जो बार आहे त्या बारला लाल बाउंड्रीनं दाखवायचं असतं. ठीक आहे. दुसरं म्हणजे लोकेशन प्लॅन आणि साईट प्लॅन. लोकेशन प्लॅन म्हणजे आज जे गुगल मॅपला आपण बघतो <clears throat> जे लोकेशन असतं त्या प्रकारे आपल्या इथं पिन असती, तर त्या प्रकारे गुगल मॅपवरून तो लोकेशन प्लॅन तिथं घेतला जातो. जनरली तुम्ही तुमचं लोकेशन तुमच्या आर्किटेक्ट बरोबर शेअर केल्यावरती तुम्ही तिथे गेला आणि नुसतं शेअर लोकेशन आणि त्याला व्हॉट्सॲपला ते लोकेशन पाठवलं तर ते लोकेशन होऊन जातं. नंतर साईट प्लॅन म्हणजे काय, जर तुमचा तो गट आहे, म्हणजे सात बारा उतारा आहे, तर सात बाराचा उतार्यावरती अनेक नाव आहे, तो गट मोठा आहे, एकरचा आहे, दोन एकरचा आहे आणि त्यात तुमची पाच दहा गुंठे जागा आहे. तर ती जागा नक्की कुठे आहे, त्या गटामध्ये डाव्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे, मधी आहे, <clears throat> मागं आहे, हे दाखवायला जो आपल्याला एक प्लॅन लागतो त्यासाठी गटाचा प्लॅन आणि गटाच्या प्लॅनमध्ये म्हणजे तो मोठा प्लॅन असतो, त्या गटाच्या प्लॅनमध्ये आपल्याला ती आपली जागा दाखवायची असते. नंतर तिसरा मुद्दा आहे बाउंड्रीज. बाउंड्रीज म्हणजे काय हे बऱ्याच जणांना कळत नाही. तर बाउंड्रीजमध्ये साधं सोपं अगदी आहे, म्हणजे चतुर्सीमा. आपण <clears throat> खरेदी विक्रीचे दस्त करतो त्यावेळी चतुर्सीमा आपण त्या दस्तामध्ये टाकतो. तुमच्या जी काय तुम्ही प्रॉपर्टी घेताय किंवा विकताय त्याच्या पूर्वेला कोण आहे, पश्चिमेला कोण आहे, दक्षिणेला कोण आहे, उत्तरेला कोण आहे, हे लिहिणे, हे सांगणे म्हणजे बाउंड्रीज आहे. म्हणजे बाउंड्रीज म्हणजे काय, अगदी चतुर्सीमा. <clears throat> नंतर चौदा चौथा पॉईंट आहे शेड्यूल ऑफ एरिया. हा शेड्यूल ऑफ एरिया जनरली तुमच्याकडे तुम्ही प्लॅन असा समोर घेतल्यानंतर उजव्या साईडला वरती बऱ्याच छोट्या छोट्या अक्षरात त्यांनी आर्किटेक्टनी माहिती दिली असते, त्याला शेड्यूल ऑफ एरिया असं म्हणतात. जनरली प्रत्येक प्लॅनला प्रत्येक आर्किटेक्ट हा शेड्यूल ऑफ एरिया देतच असतो, फक्त त्याला सांगायचं आहे की तो शेड्यूल ऑफ एरिया पाहिजे आहे. लायसन टाईप आणि ट्रेड नेम. आता बऱ्याच वेळा मी म्हणतो की बाबा नावात चुक्या करू नका, तुम्हाला अगदी प्लॅनपासून सगळं बदलावं लागतं. तर तो हा इथं मुद्दा येतोय, पाचवा मुद्दा आहे की लायसन टाईप. लायसन टाईप म्हणजे काय, तिथं पूर्णपणे उल्लेख करायचा आहे प्रपोज्ड एफ एल थ्री किंवा F L B R two किंवा जे तुम्ही एफ एल वन करताय, F L C L two करताय, जे काय तुम्ही काढताय हां त्याचा लायसन टाईप म्हणजे तुमच्या लायसनचा प्रकार कुठला आहे, म्हणजे परमीट रूम आहे, परमीट रूम बियर बार आहे, बियर शॉपी आहे, कंट्री लिकर होलसेल आहे, फॉरेन लिकर होलसेल आहे, जे काय तुम्ही करताय ते डिटेलमध्ये टाकायचं. त्याआधी प्रपोज्ड हा शब्द टाकायचा. आणि ट्रेड नेम, ट्रेड नेम म्हणजे तुम्ही काय नावानं ते चालू करताय, ठीक आहे. म्हणजे proposed F L three licence name. मग आता माझं उदाहरण घेतलं तर हॉटेल अमित फूड्स असं, म्हणजे तुमचं नाव आणि तुमचं कुठल्या प्रकारचं लायसन तुम्ही काढताय ते त्या प्लॅनवर यायचं आहे, ठीक आहे. आता इथं जर तुम्ही नाव टाकताना चुकला तर परत तुम्हाला ते आर्किटेक्टकडे जावं लागतं, ते सर्व नकाशे बदलावे लागतात आणि त्याला परत वेळ जातो. आर्किटेक्ट लोकांचं मेन मी बघितलेलं आहे, त्यांना वेळ नसतो. एक तासा दोन तासाचं तीन तासाचं काम असतं, परंतु त्याला ते आठवडा आठवडा पंधरा पंधरा दिवस लावतात, ठीक आहे. हे छोटंसं काम असतं, नाव आणि हे बदलायचं, <clears throat> trade type टाकायचं, परंतु ऐन टायमिंगला आपण त्यांच्याकडे गेल्यानंतर ते आठ दिवस दहा दिवस पण त्या गोष्टीला लावू शकतात. तर त्यासाठी आधीच आपण काळजी घ्यायची की जे नाव आपण ठेवतोय ते जी आपली गव्हर्नमेंटनं एकशे सत्तावन्न नावाची यादी दिली आहे त्या यादीमध्ये तर नाही ना, हे बघूनच आपल्याला सर्व डॉक्युमेंट काढायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर डिटेल ॲड्रेस. डिटेल ॲड्रेसमध्ये सांगण्यासारखं काही नाही. जनरली मागं ॲड्रेसवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. अनेक जण अनेक प्रकारचा ॲड्रेस टाकतात. आता माझा इथला जर ॲड्रेस घेतला तर मी असं म्हणू शकतो, गणेशनगर म्हणू शकतो, पेट्रोल पंपासमोर म्हणू शकतो, शाळा नंबर एक समोर म्हणू शकतो, अनेक प्रकारे म्हणू शकतो. परंतु मी कसं म्हणायचं आहे, सी स नंबर तीनशे साठ, घर क्रमांक चारशे सतरा, तालुका राहणार तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. ठीक आहे. म्हणजे ह्यामध्ये तुमचं कुठलं नगर नको, कशाच्या समोर आहे ते नको, कशाच्या शेजारी आहे ते नको. तुमचं नाव, त्यानंतर तुमचा गट नंबर. गट नंबर कशावर असतो? सातबाऱ्यावर असतो तुमचा गट नंबर. नंतर तुमचा घर क्रमांक. घर क्रमांक कशावर असतो? आठ अच्या उत्यावर असतो. आणि मग तुमचं गाव, तालुका, जिल्हा जे काय असेल ते खाली टाकायचं. अशा प्रकारे आपण ॲड्रेस जनरली सगळीकडे टाकायचा आहे. बरेच वेळा असं होतं की फूड अँड ड्रग एकाकडे काढायला जातात, शॉप ॲक्ट एकाकडे काढायला जातात, हा प्लॅन दुसऱ्याकडे काढायला दिला जातो. मग प्लॅन काढणारा त्याच्यावर दुसरा ॲड्रेस टाकतो, शॉप ॲक्ट काढणारा तिसरा ॲड्रेस टाकतो, फूड अँड ड्रगचं लायसन काढणारा अनेक वेगळाच ॲड्रेस टाकतो. आणि नंतर हे मिसमॅच होतं आणि आपलं लायसन कलेक्टर ऑफिसमधनं निव्वळ हे ॲड्रेस मिसमॅच म्हणून रिजेक्ट झालेलं पण मी बघितलेलं आहे. नंतर <clears throat> detail address झाल्यानंतर नॉर्थ डिरेक्शन. नॉर्थ डिरेक्शन म्हणजे नॉर्थ दिशा अशी द दाखवलेला एक बाण तिथं प्रत्येक नकाशावर असतो. जनरली सर्व नकाशावरती सर्व आर्किटेक्ट लोक नॉर्थ साईड दाखवतात, असा बाण असतो किंवा गोल असतो असा एक, आणि त्या गोलामध्ये त्रिकोण असतो आणि ते त्रिकोण बाणासारखा असतो आणि ती नॉर्थ दिशा त्यांनी त्या नकाशामध्ये दाखवलेली असते. परंतु हे जे पॉईंट आहेत सात पॉईंट, हे तुम्ही अगदी आवर्जून लिहून घ्या आणि आर्किटेक्टला ते पाठवा, व्हॉट्सअप थ्रू पाठवा किंवा त्या प्लॅन त्या तुम्ही लिहिल्याची एक चिठ्ठी त्या आर्किटेक्टला द्या आणि त्याला आवर्जून सांगा की ह्या सगळ्या बाबी माझ्या ह्या ब्लूप्रिंटमध्ये यायला पाहिजेत. ह्या ब्लूप्रिंटची साईज ए थ्री करायची आहे. ठीक आहे, ए थ्री करायची आहे. आणि अजून अंतर कसं करावं, काय असावं या संदर्भात जर तुम्हाला शंका असतील तर याचा एक आपण डिटेल व्हिडिओ जो बनवला आहे त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. परत जाता जाता एक सांगतो, ज्या आपल्या एका सबस्क्रायबरनं, जो आपल्या अगदी सर्वसामान्य कुटुंबातला, मराठी शेतकरी कुटुंबातला आपला सबस्क्रायबर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो अधू अपंग आहे, त्यानं स्वतःच्या जिद्दीवरती, म्हणजे मला त्याला त्या मी त्याचं मुद्दाम नाव घेत नाही, अगदी त्याच्या जिद्दीला मी सलाम करतो, अगदी सलाम करतो. त्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी काल आपले जे व्हॉट्सॲपचा फ्री ग्रुप आहे आणि व्हॉट्सॲपचा पेड ग्रुप आहे या ठिकाणी ते व्हिडिओ दोन वेगवेगळे टाकलेले आहेत. शिवाय त्याच्या बारचा बाहेरनं काढलेला फोटो पण टाकलेला आहे. परंतु ते दोन व्हिडिओ कॉमन एकत्र करून मला आता तुमच्यासाठी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर टाकायचे आहेत. ह्या व्हिडिओचा आवाज क्वालिटी खराब आहे, परंतु नक्की तुम्ही थोडंसं वेळ देऊन बघा. जर तुम्ही ह्या व्यवसायात सिरियसली येऊ इच्छिता, खूप तुमच्या मनात शंका आहे, तर एक सर्वसामान्य एक व्यक्ती कशा प्रकारे जिद्दीनं हा व्यवसायात येऊ शकते. आणि याच्या पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल मी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस त्यांनी काय सांगावं मला, त्यांनी म्हणले आता हा बार चालू झाला आहे, आता आपल्याला दुसरा बार चालू करायचा आहे. आणि त्यासाठी त्यांनी काही कागदपत्र पण जमा केली, ती त्यांनी मला दाखवली. मी म्हणलं असू दे, घ्या आधी आजचा दिवस ह्यात तुम्ही हे करा, उद्या वगैरे आपण ह्या कागदपत्रांविषयी बोलू आणि पुढच्या दुसऱ्या बारविषयी चर्चा करू. त्यामुळे त्यांना इतकं इझी वाटलं की अमित भुतकर कन्सल्टन्सीच्या माध्यमातून त्यांना अगदी दोन महिन्यामध्ये बारचं लायसन मंजूर झालं. अर्थात त्यांचे कष्ट आहेत, त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी आहे, परंतु कुठेतरी मार्गदर्शन पण आपलं आहे आणि आपल्यामुळं एखादा असा सर्वसामान्य माणूस, एखादा शेतकरी कुटुंबातला माणूस ह्या व्यवसायात येतोय, याचं मला अगदी सार्थ अभिमान आहे. एवढं बोलून हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.